सोळा वीस सोडा सुटला या ठिकाणी क्रमांक वीस सुटला आणि वीस चा राण संग्राम चालवला चार गाड्या पाहतात आणि चौघात लढत चालव कोण होतो वीस मध्ये गटपास सुंदर अशी लढत आहे दोन गाड्यामध्ये दोन गाड्या मागे राहिल्या दोन गाड्यात लढत आहे परंतु मधल्याच राणाला टाप टाकला अतिशय सुंदर अशी गाडी बोलते मथुर आणि चिख्या चिवाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद व स्व ए तीसवाले गाड्या आता ना मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली युवराज होई लाठे आणि आर्मी फॅन्स लाठेकरांचा आर्मी पाला आणि त्याच्याबरोबर राहुल शेठ चौधरी यांचा या ठिकाणी निशान पाला सुंदर अशी गाडी सेमीला पात्र घडे क्रमांक एकोणतीस मध्ये घडे क्रमांक चा निकाल वेदचा निकाला तास क्रमांक सात वर झालेली गाडी फिरंगा आहे प्रसन्न सांजवा प्रसन्न अजित शे जगताप कारुंडे तामगडा आई गादे प्रसन्न कुमार रणवीर राहुल भाई पटेल अडावली कल्याण या गाडीचा एक नंबरला उजवल गाडी मालकाला त्यावरती वाचलेल्या